नेत्यांना कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची संधी कोकणातल्या गणपतीमुळे मिळते. कोकणातही कोकण आणि shivsena असं एक नातं आहे. गणपती संपला की निवडणुकीची घोषणा होईल तेव्हा कोकणातल्या चाकरमान्यांना दुखावणं हे कोणत्याही राजकारण्यांना महागातच पडेल.
नमस्कार, the politics मध्ये सगळ्यांचं स्वागत. ganeshutsav सुरू झाला आहे. दरवर्षी मुंबई पुण्यातून हजारो लोक गणेशोत्सवासाठी कोकणात आपल्या गावी जातात. यावर्षी गेले आहेत. त्या संदर्भात तुम्ही काही बातम्या ऐकल्या असतील. कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या लोकांसाठी ज्यादा बसेस, ज्यादा रेल्वे, गोवा महामार्गावरील खड्डे बुजवणं, एसटी कर्मचाऱ्यांनी पगारवाढीसाठी संप पुकारला, सरकारने पगारवाढ मान्य केली, लगेच एसटी सुरळीत पुन्हा धावू लागल्या. या निमित्ताने कोकणातला गणपती आणि राजकारण याचा उकल आज करणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे input editor Vithoba Sawant sir. Sir, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, यंदाचा एसटी संप गणपती गाजवतो की काय असं चित्र निर्माण झालं होतं. एसटीची पगारवाढ झाली लगेच, लोकांना त्रास होऊ नये म्हणून टोल माफी, विशेष गाड्यांची सोय असे अनेक प्रकार झाले. रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या. राजकारणी लोक किंवा सत्तेमध्ये असलेले लोक कोकणातल्या चाकरमान्यांना एवढं महत्व का देतात? म्हणजे त्यांच्या मागण्या इतक्या लगेच का मान्य करतात?
असं आहे तुषार की गणपती हा कोकणातला प्रचंड मोठा सण आहे. म्हणजे घरोघरी गणपती असतो, घरोघरी चाकरमानी म्हणजे मुंबईतून पुण्यातून कोकणातले जे मूळ कोकणात असलेले अनेक लोक या सणासाठी कोकणामध्ये जातात आणि त्यांची जर गैरसोय झाली तर काय होईल आपण विचार केलेला बरा आणि राजकारण्यांना याची चांगली जाणीव आहे. त्यामुळे आणि या वर्षीची परिस्थिती आणखी वेगळी आहे. या वर्षी आत्ता गणपती संपला की निवडणुकीची घोषणा होईल आणि पुढचे 2 महिने केवळ प्रचार आणि निवडणुका असतील, 2 महिन्यात निवडणुका असतील. आणि जेव्हा असं वातावरण आहे तेव्हा कोकणातल्या चाकरमान्यांना किंवा मुंबई पुण्यात राहणाऱ्या कोकणवासियांना दुखावणं हे कोणत्याही राजकारण्यांना महागातच पडेल. आणि म्हणून धावपळ करून तातडीनं संप मिटवणं असेल, आता ते संप केला होता ती संघटना कुणाच्या कोणत्या पक्षाबरोबर आहे हे सगळं मान्य असलं, समजा त्यांच्याच समर्थनार्थ असलेली संघटना संप करत असेल तरी हे सगळं जे वातावरण निर्मिती केलेली आहे तर याचा अर्थ असा आहे की कोकणवासियांना गणपतीच्या तोंडावर कोणताही त्रास होऊ नये यासाठी याची काळजी सरकारने घेतली. मग त्याच्यासाठी केवळ संप मिटवणंच नव्हे, ज्यादा एसटी सोडणं असेल, ज्यादा रेल्वे सोडणं असेल, मोफत एसटीची सुविधा उपलब्ध करून देणं असेल, अशा सगळ्याच गोष्टी मुंबईतले राजकारणी करतायत. आणि ही संधी आहे मतदारांपर्यंत पोहोचण्याची, आणि ती संधी कोण सोडेल? हे राजकारणी सोडणार नाहीत. आणि ती त्या संधीचं सोनं कसं करायचं याच्यासाठी हा सगळा आटापिटा आहे.
सर, मला थोडंसं इतिहासाबद्दल विचारायचं आहे. ही कोकणातली चाकरमानी वोट बँक साधारण कधीपासून उदयाला आली?
मुंबई आणि कोकण यांचा संबंध पूर्वीपासूनच आहे. म्हणजे असं आहे की कोकणामध्ये काही उद्योग व्यवसाय याच्या सुविधा पूर्वी नव्हत्या आणि त्याच्यामुळे साधारण किमान शिक्षण झालं, 18 वर्ष झाली, आत्ता 18 वर्ष म्हणतोय आपण, पण पूर्वी त्यापेक्षाही कमी वयात कोकणातले जे लोक आहेत ते मुंबईकडे रोजगारासाठी यायचे, कारण मुंबईमध्ये हमखास रोजगाराच्या संधी मिळतात, त्यामुळे आणि जवळ आहे कोकण, हा मुंबईला लागून असलेला पट्टा आहे, तर त्यामुळे स्वाभाविकपणे कोकणवासियांची पावलं अर्थातच मुंबईकडे वळतात. आणि मुंबई पहिल्यापासूनच उद्योगनगरी आहे, व्यवसाय नगरी आहे, त्यामुळे कोणीतरी नातेवाईक असेल, कोण असेल त्यांच्याकडे येऊन राहणं आणि नोकरी करणं असं साधारण कोकणातल्या लोकांचं हे रुटीन असायचं. सुरुवातीला व्यवसायासाठी, आणि त्यातही प्रामुख्याने बघितलं तर गिरणी कामगार, म्हणजे मुंबईमध्ये गिरणी होत्या 80च्या दशकाच्या आधी, कापड गिरण्या, आणि त्यामध्ये प्रामुख्याने कोकणातले लोक नोकरी करत असत. या व्यतिरिक्त सरकारी नोकऱ्यांमध्ये असत, बेस्टमध्ये असत, महापालिकेत असत, हे आलंच ओघाने, पण प्रामुख्याने गिरणी कामगार म्हणून कोकणातले लोक प्रचंड मोठ्या संख्येने कामाला होते आणि त्यांची संख्या मुंबईत सुरुवातीपासून लक्षणीय होती. म्हणजे आत्ता जो गिरणगाव म्हटला जातो, म्हणजे पूर्वीचा गिरणगाव, आता ती सोबो आहे दक्षिण मुंबई, तर इथे मोठ्या प्रमाणात कोकणी माणसं राहत होती. आता ती उपनगरात गेली, पुढे आता कल्याण, डोंबिवली, विरार, नवी मुंबई, पनवेल या भागातही गेलेले आहेत. पण मुंबईमध्ये विशेषतः कोकणी माणसांची एक मोठी वस्ती होती आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे एक गठ्ठा मत हा जो भाग असतो तो राजकारणात पहिल्यापासून आहे. म्हणजे फक्त एक आहे की shivsena स्थापन झाली ही मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी, आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने कोकणातले लोक सहभागी होते शिवसेनेत. आणि तेच लोक नगरसेवक झाले, आमदार झाले, पुढे मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले. म्हणजे कोकणातील शिवसेनेचे पहिले 2 मुख्यमंत्री आहेत हे कोकणातलेच होते. मनोहर जोशी रायगडमधून आलेले होते, नारायण राणेंचं मूळ सिंधुदुर्गात आहे. त्याच्यामुळे कोकणी माणूस आणि shivsena यांचा संबंध किंवा यांचा हे एक समीकरण आहे. त्यातनं गणेशोत्सव सुद्धा, गणेशोत्सवात मुंबईतल्या कोकणातल्या लोकांचा सहभागही मोठ्या प्रमाणात राहिला आणि या गणेशोत्सवातून त्यांचं नेतृत्वही बहरत गेलं, संघटन कौशल्य वाढत गेलं आणि त्याचा फायदा अर्थातच झाला. म्हणून तुम्ही अनेक ठिकाणी म्हणजे मुंबईतल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी हे बरेच कोकणातले आहेत आणि आता ते नंतर राजकारणातही आले, राजकारणातही यशस्वी झाले. तर असं हे एकूण मुंबईतल्या मराठी माणसांचं, विशेषतः कोकणातल्या माणसांचं समीकरण आहे.
सर, मला आता कोकणातल्या गणपतीविषयी, त्याच्या वैशिष्ट्याविषयी प्रश्न विचारायचा आहे, पण त्याच्या पूर्वी तुम्ही चाकरमानी आणि shivsena या समीकरणाचा उल्लेख केला, त्याबद्दल मला एक छोटा प्रश्न विचारायचा आहे. शिंदे shivsena पक्षफुटीनंतर हा जो कोकणातला चाकरमानी वर्ग आहे तो कोणाच्या बाजूने आहे? काय चित्र आहे पक्षफुटीनंतर, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर एक गोष्ट आपल्याला आपण म्हणालो की कोकणी माणूस आणि shivsena यांचा संबंध गेल्या अनेक दशकांचा आहे, 5 दशकांहून अधिक काळाचा आहे. आता फूट पडल्यानंतर त्याच्यातले काही नेते शिंदेबरोबर गेलेले आहेत, काही ठाकरेंबरोबर आहेत, पण shivsena आणि ठाकरे असं मुंबईतलं साधारण समीकरण आहे. आता ती फूट निश्चितपणे पडली आहे, ती दिसते, कारण जवळजवळ 50हून अधिक माजी नगरसेवक आता शिंदेबरोबर गेलेले आहेत. पण हे झालं पदाधिकाऱ्यांमधली फूट. आता प्रत्यक्ष निवडणुकीत काय घडलं, कारण आपण आतापर्यंत अंदाज बांधत होतो, पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंचे जे खासदार निवडून आले ते जास्त निवडून आले, शिंदेचे एकच खासदार आले, ते 47-48 मतांनी निवडून आले. तर कोकणी माणूस त्या निवडणुकीमध्ये जसा मुस्लिम म्हणतात की तो मविआच्या बाजूने उभा राहिला, तसा या निकालातनं एक दिसतंय की कोकणी माणूस त्यावेळी ठाकरेंच्या बाजूने बऱ्याच प्रमाणात उभा राहिला. पण आत्ता परिस्थिती अशी आहे की मोठे नेते अनेक शिंदेबरोबर गेलेले आहेत, आमदार शिंदेबरोबर काही गेलेले आहेत आणि आता त्यांनी मोफत बसची व्यवस्था केलेली आहे, जोर लावलेला आहे, कारण निवडणूक आहे पुढे. आता विधानसभेची निवडणूक होईल, कदाचित वर्षभरात महापालिकेची निवडणूक होईल. तर त्या दृष्टीने या राजकारण्यांसाठी ही एक फार मोठी संधी आहे या कोकणातल्या मतदारांपर्यंत पोहोचण्याची. आणि त्यासाठी ते त्यांना जे जे हवं आहे, म्हणजे जे जे करता येईल, मोफत बस देता येईल का, रेल्वे, भाजप गेली काही वर्ष भाजपही मोदी एक्सप्रेस वगैरे अशा मोफत प्रवास रेल्वे उपलब्ध करून देते. तर आत्ता तुझा प्रश्न जो आहे की कुणाबरोबर आहे, तर तो सर्वांबरोबर आहे. म्हणजे भाजप बरोबरही आहे, ठाकरेंबरोबरही आहे, शिंदेबरोबर आहे आणि तो अधिकाधिक आपल्याकडे यावा यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत आहे. आता ठाकरेंचं तुम्ही म्हणाल तर आता सत्ता शिंदेकडे आहे, भाजपकडे आहे, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे त्यांचे आमदार खासदार हे अधिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतायत. ठाकरेंचं त्यांचे जे पारंपरिक, आता शिवसेनेचं असं आहे, म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचं, मुळात दोन्ही shivsena एकाच पक्षाच्या शाखा झालेल्या आहेत, पण त्यांचं हे असं आहे की जिथं जिथं लोकांची सेवा करता येईल, म्हणजे गणेशोत्सव असेल किंवा आणखी काय म्हणजे सोपं, म्हणजे वैद्यकीय मदत असेल किंवा शाळेच्या ऍडमिशनची मदत असेल, पोलीस स्टेशनला मदत असेल, तिथं ते सामान्य माणसाला, कारण तिथे एखादा जे प्रतिष्ठित लोक असतात त्यांना काही ओळखीनं सगळं होतं, पण सामान्य माणसाला इथे कुणी वाली नसतो, तिथे ते उभे राहतात. आणि इथे गरीब गोरगरीब खूप कोकणी आहेत, तर त्यांना मोफत प्रवासाची सुविधा उपलब्ध करून देणं वगैरे हे या गोष्टी पूर्वापार चालत आहेत. म्हणजे ते हो, हा त्यांच्या SOP आहे. म्हणजे दरवर्षी काय करायचं आपल्याला, तर या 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 गोष्टी करायच्या आहेत, हे ठरलेलं आहे. तर त्याच्यात ते ठाकरेंचे जे नेते असतील तर ते त्यांच्या पद्धतीने त्यांचं दरवर्षी ठरलेलं काम करतात. शिंदेंनी यावेळी जोर लावलाय कारण ते सत्तेत आहेत, त्यांना खूप करता येण्यासारखं आहे, त्यांना ठाकरेंवर मात करायची आहे. मुंबईत अजूनही त्यांचं म्हणजे जरी नेते आले, माजी नगरसेवक आले तरी जनता अजून तेवढीशी आलेली नाही आहे, ते लोकसभेत दिसलं आहे, तर त्यांना आणखी आकर्षित करायचं आहे, त्या दृष्टीने ते अधिक जोर लावतायत. तर असं दिसतंय की सगळेच जोर लावतायत, पण सत्ताधाऱ्यांनी जास्त जोर लावलेला.
मुंबईचा गणपती सार्वजनिक असतो, त्यामुळे त्याचा तसा राजकारणासाठी थेट संबंध असतो, थेट वापर करता येतो कार्यकर्त्यांचा. पण कोकणातला गणपती फार सार्वजनिक नसतो. तुम्ही कोकणातले आहात म्हणून हा प्रश्न विचारतोय. कोकणातल्या गणपतीमधून राजकारण्यांना कार्यकर्ते मिळतात का, आणि कोकणातल्या मतदारांना केटर करण्यासाठी कोकणातल्या स्थानिक राजकारण्यांकडून किंवा लोकप्रतिनिधींकडून काय प्रयत्न केले जातात?
हा, तू म्हणालास तसं दोन गोष्टी अगदी म्हणजे एक फरक स्पष्ट आहे की मुंबईतला गणपती हा सार्वजनिक गणपती असतो आणि कोकणातला गणपती हा घरोघरी म्हणजे घरगुती गणपती असतात. त्यामुळे मुंबईत सार्वजनिक गणपती मंडळांचं नेतृत्व करून नेतृत्व तयार होतं. कोकणातल्या गणपतीमध्ये ती संधी नसते. म्हणजे आता नेत्यांनी काही स्थापन केलेले सार्वजनिक गणपती आहेत पण ती संधी नसते. पण उलट असतं, नेत्यांना कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची संधी कोकणातल्या गणपतीमुळे मिळते. म्हणजे ते घरोघरी दर्शनाला जातात, निवडणुकीच्या आधी प्रचाराची एक फेरी पूर्ण करतायत. म्हणजे गावातून आमदार किंवा इच्छुक उमेदवार असेल तर तो चार त्या कार्यकर्त्यांच्या घरी गेला तरी एक माहोल बनतो, येऊन गेला. आणि ही संधी म्हणून नेते गणेशोत्सवाकडे पाहतात. दुसरं म्हणजे गावोगावी आरती संग्रह घरोघरी दिले जातात, जेणेकरून त्यांना पोचता येतं. आरती संग्रहाच्या रूपाने त्याच्यावर फोटो असतो त्यांचा आणि काहीतरी आपण म्हणजे काहीतरी दिलं आहे घरोघरी, असं ही एक संधी असते. आणि आरती संग्रह प्रत्येकाला लागतोच घरोघरी, त्यामुळे प्रत्येकाच्या हातात जाता येतं, प्रत्येकापर्यंत पोहोचता येतं. एक आमदार असे आहेत की एका मोठ्या नेत्याचा पराभव त्यांनी केला आणि ते दरवर्षी काही अगरबत्तीचा पुडा, तेल, धूप, कापूर आणि काही मोदकाचा पुडा असं घरोघरी देतात. आता यातनं म्हणजे ह्याची काय आवश्यकता आहे का कोकणवासियांना, तर तशी काय नसते. म्हणजे प्रत्येकाच्या घरी त्याच्या मुंबईतला जो कोण त्याच्या घरचा कुटुंबाचा सदस्य असतो तो सगळं पाठवत असतो किंवा तिथे राहणारे लोक असतात त्यांची तेही आणत असतात. पण या निमित्ताने एक आत्मीयता असते की आपल्यापर्यंत एक काहीतरी गिफ्ट पाठवलं आणि त्याद्वारे पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो. तर असंही करणारे नेते आहेत कोकणामध्ये. तर त्यामुळे काय होतं की मतदारांपर्यंत तुम्ही आपसूक पोहोचता आणि तोही लक्षात ठेवतो ना. म्हणजे निवडणुकीला 500 रुपये, 1000 रुपये, 5000 रुपये असं आपण ऐकतो की मताला मिळतात, पण असं जेव्हा निवडणूक नाहीये अशा वेळी दर वर्षाला कुणीतरी एक नेता आपल्याकडे हे पाठवतो, हे लोक लक्षात ठेवतात. अर्थात सगळेच काही त्याला मतं देतात असं नाहीये, पण जे राजकारण राजकीय विचारसरणीच्या पलीकडे असतात, ज्यांना काही पक्षाची काही बांधिलकी नसते, असे लोक आपला आमदार किंवा आपला नेता आपल्याला काहीतरी आपल्याला कायम लक्षात ठेवून काहीतरी पाठवतो. तर याच्यातनं हे नेते अधिकाधिक घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न करतात.
सर, मला एक प्रश्न पडलाय. आता विधानसभेच्या काहीच महिन्यांपूर्वीचा हा कोकणातला गणेशोत्सव आणि जेव्हा निवडणुकीचं वातावरण नसतं तेव्हा कोकणातला गणेशोत्सव यामध्ये काही थोडाफार फरक असतो, किती फरक दिसतो?
अर्थातच फरक असतो, कारण पूर्वी असं असायचं, आम्ही पाहायचो की आमदार वर्षा वर्षांनी पाहिले जायचे, खासदार कधीतरी दिसायचे, विशेषतः निवडणुकीला यायचे असा आक्षेप असायचा. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता एकतर त्यांचे कार्यकर्ते गावोगावी खूप असतात, अगदी वाड्या वस्त्यांवर असतात, आणि दुसरी गोष्ट अशी की संपर्क सगळ्यांनीच वाढलेला आहे. विशेषतः shivsena तिकडे आल्यानंतर, कोकणात shivsena रुजल्यानंतर, म्हणजे मुंबईत आपण म्हटलं की shivsena आणि मुंबई असं एक नातं आहे, कोकणी माणूस असं एक नातं आहे, तसं ते कोकणातही कोकण आणि shivsena असं एक नातं आहे. म्हणजे आपण पाहिलेलं आहे अनेक निवडणुकांमध्ये कोकणातून शिवसेनेला चांगलं यश मिळालेलं आहे. तर shivsena तिकडे कोकणात गेल्यापासनं संपर्क खूप चांगल्या पद्धतीनं, म्हणजे तिथलेच कार्यकर्ते मोठे झाले, नेते झाले, त्याच्यामुळे त्यांचा संपर्क गावागावात राहिला आणि तो सातत्याने असतो. म्हणजे कोणताही प्रश्न असेल, समस्या असतील तर ते तिथे जातात, लोकांना भेटतात, सोडवतात. पण स्वाभाविक आहे, जेव्हा निवडणुकीचा माहोल गरम होतो तेव्हा संपर्काची आणखी गरज असते, कारण अगदी 2 महिन्यांनी मतदान असतं आणि त्यामुळे प्रचार तर करावा लागतो. आणि म्हणून प्रचाराची संधी म्हणून हा गणेशोत्सव अधिक महत्वाचा ठरणार आहे. यावेळी ती संधी निवडणुकीच्या आधी असल्यामुळे ते अधिक प्रकर्षाने केलं जातं एवढं. अदरवाईज संपर्क आता सातत्यानं नेते ठेवून असतात आणि हे आता सगळ्याच पक्षांसाठी, कारण तो आता महत्वाचा भाग ठरलेला आहे.
सर, शेवटचा प्रश्न. तुम्ही मगाशी उल्लेख केला एकदा की कोकणातला जो घरगुती गणपती असतो त्याला ते हळूहळू थोडंसं सार्वजनिक होताना दिसतंय. त्याचा वेग किती आहे, किती सार्वजनिक झालाय तो आणि त्याची कारणं काय वाटतात?
नाही, आता असं आहे की शहरांमध्ये सार्वजनिक गणपती बसतात, गावोगावी सार्वजनिक गणपती बसत नाहीत. तो घरगुती गणपतीचाच सण आहे, म्हणजे घरोघरी गणपती येतात, त्यासाठी दूर दूरवरून अगदी म्हणजे मुंबई पुणे आपण म्हणतो, पण अगदी परदेशातूनही लोक या गणपती दूरवरून येतात. कारण घरगुती गणपती हा म्हणजे कोकणातला काही श्वास आहे, म्हणजे त्या प्रत्येकाच्या काही आठवणी गुंतलेल्या आहेत.
फार पूर्वी गरिबीमध्ये असतानाही अनेकांना गणपतीच्या दिवसामध्ये जो आनंद मिळतो की घरोघरी काय कधी त्यावेळी कर्ज काढून पण गणपती साजरा केला जात होता, त्यावेळी त्यांचे कुटुंबीय मुंबईवरून येत होते. तर तो जो सगळा माहोल आहे तो माहोल सोडवत नाही आणि तो कायम लक्षात राहतो. त्यामुळे कितीही दूर कोकणातला माणूस गेला तरी गणपतीला यायची त्याची ओढ कायम असते आणि त्यामुळे घरगुती गणपती हाच तिथला श्वास आहे, प्राण आहे, म्हणजे कोकणच्या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. सार्वजनिक म्हणजे आता काही रिक्षा संघटना असतात किंवा काही नेते असतात, ते आता शहरांमध्ये बसू लागलेले आहेत. ते आता छोट्या छोट्या बाजारपेठा असतात, तिथे सार्वजनिक गणेशोत्सव होतात. अगदी मोठं तालुक्याचं ठिकाण असेल तर ते 2-3 असतात. हळूहळू ही स्पर्धा ती, कारण ती तालुक्याची ठिकाणं आता किंवा जिल्ह्याची ठिकाणं ही शहरं होऊ लागली, तिथं दूरवरून येणारे लोक आहेत. अशा वेळी त्यांची गरज म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव थोडा थोडा वाढतोय, पण त्याचं प्रमाण तितकं नाहीये जितकं अन्य शहरांमध्ये आहे इतर ठिकाणच्या. कोकणातला गणेशोत्सव हा मूलतः म्हणजे जास्तीत जास्त हा घरगुती गणेशोत्सवच आहे. आणि कोकणातल्या गणपतीचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे, तो सार्वजनिक, त्याचा वेग फारसा नाहीये, तो शहरांमध्ये आहे, ते आता शहरं जिथे जिथे वाढतायत तिथं आहे. पण जसं मुंबई सारख्या शहरांमध्ये की मी म्हटलं की सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातून नेतृत्व घडतं, तसं अनेक कलाकार सुद्धा मुंबईच्या गणेशोत्सवात पूर्वी नाटकं व्हायची किंवा नृत्याचे कार्यक्रम असायचे, त्याच्यातून कलाकार मिळाले, घडत गेले, त्यांना पहिली संधी तिथं मिळाली मुंबई पुण्यामध्ये. तसं कोकणामध्ये भजन म्हणजे कोकणातलं जे सांस्कृतिक हे आहे ते भजन, दशावतार हे आहे. त्यामुळे प्रत्येक गावातच नाही तर वाडीवर एक हार्मोनियम वाजवणारा असतो, म्हणजे दोन एक किंवा त्यापेक्षा जास्त, एक तबला किंवा पखवाज वाजवणारा असतो. तर हे जे कलाकार आहेत यांना संधी या गणेशोत्सवातून मिळते. त्याच्यातून अनेक जण पुढे भजनी बुवा होतात, म्हणजे संगीताची सेवा करतात, विशेषतः तिथलं संगीत टिकून राहतं. तर त्याच्यासाठी सुद्धा प्रोत्साहन या गणेशोत्सवातून मिळतं. तर तोही एक महत्वाचा धागा आपल्याला ते आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे कोकणातल्या गणेशोत्सवासाठी. त्यामुळे कोकणातला गणेशोत्सव हा सार्वजनिक असण्यापेक्षा तो घरगुती आहे आणि या सगळ्या वैशिष्ट्यांमुळे तो अधिकाधिक लोकप्रिय आहे किंवा टिकून आहे. आणि त्याची काय म्हणतात ते दरवर्षी त्याची हे वाढतच जाते प्रमाण. आणि आणखी एक गोष्ट फक्त राहून गेली ती सांगतो, शेवटचा प्रश्न आहे म्हणून, की कोकणातलं वातावरण या दिवसामध्ये फारच वेगळं असतं. म्हणजे आधीच तो सुंदर प्रदेश आहे निसर्गाने नटलेला, त्यात पावसाळ्यामध्ये तो अख्खा हिरवागार होतो आणि नदी आणि तिथले ओहोळ सगळे खळाळून वाहत असतात, धबधबे कोसळत असतात, सगळीकडे हिरवागार वातावरण असतं, पाऊस असतो. तर त्या नैसर्गिक इतकं त्याचं बॅकग्राऊंड तयार झालेलं असतं, त्यात पुन्हा गणपतीचा आनंद, उत्साह, हे सगळं बघितलं तर कोकणातला गणेशोत्सव का महत्वाचा आहे, तर तो यासाठी महत्वाचा आहे.
सर, खूप खूप धन्यवाद. कोकणातला गणपती आणि राजकारण याबद्दल मी क्युरियस होतो. मला या तुमच्या माध्यमातून ते समजून घेता आलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.